अशोक मोहितेवरती ज्यांनी वार केलेला आहे म्हणूनच मारलंय. म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजून सुद्धा ह्या आकाच्या लोकांचा गेलेला नाही.
तरनळीमध्ये काल एक घटना घडली, ज्यामध्ये संतोष देशमुखांसारखा बातम्या पाहू नको वाल्मिकांनाच्या, नाहीतर तुझा संतोष देशमुख करू अशा प्रकारचं म्हणत त्यांच्यावरती वार करण्यात आले. त्यांची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे आणि दुसरीकडे पोलिसांनी त्यामध्ये अद्यापपर्यंत हाफ मर्डरचा कलम लावलेला आहे. याकडे कसं?
तीनशे सव्वीस कलम लावलंय अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये, परंतु आता तो अजूनही अनकॉन्शियस आहे. तर आम्ही सर्टिफिकेट आता ग्रीव्हन्स आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वन झिरो ओ नाईन त्या ठिकाणी लागेल. तीनशे दोन म्हणजे आता वन झिरो नाईन,
मेंगडेवाडीमध्ये
आणि त्यांना सुट्टी देणार नाही. अशोक मोहितेवरती ज्यांनी वार केलेला आहे, तू संतोष देशमुखचे व्हिडिओ का पाहतो, संतोष देशमुखचे पोस्ट का टाकतो, म्हणूनच मारलंय. म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजून सुद्धा ह्या आकाच्या लोकांचा गेलेला नाही, माज अजून शिल्लक आहे.